तर मित्रांनो, भयकथा एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे क्लिक. रात्रीचे दहा वाजले होते. आदित्य आपल्या नव्या कोऱ्या कॅमेऱ्यासोबत घराच्या गच्चीवर फोटो काढत होता. नवीन D S L R camera घेतल्यापासून तो सतत काहीतरी वेगळं कॅप्चर करण्याच्या प्रयत्नात होता. त्या रात्री चंद्रप्रकाशाने संपूर्ण गच्ची उजळून निघाली होती. त्याने एक फोटो घेतला. स्क्रीनवर झूम करून पाहिलं, काही विशेष नव्हतं. तो पुढे चालत गेला आणि पुन्हा एकदा फोटो घेतला. पण यावेळी काहीतरी वेगळं वाटलं. फोटो पाहिला आणि तो एकदम थबकला. एका कोपऱ्यात धूसर सावली दिसत होती, माणसासारखीच, पण चेहरा अस्पष्ट. आदित्य गोंधळला. कदाचित प्रकाशाचा खेळ असेल. त्याने स्वतःला समजावलं. तो पुन्हा फोटो काढायला लागला. आता मात्र प्रत्येक फोटोमध्ये ती सावली अधिक स्पष्ट होत गेली. शेवटच्या फोटोत ते अगदी त्याच्या मागे उभी होती. आदित्यच्या हातून कॅमेरा सुटला आणि तो घाबरून मागे वळला, पण तिथे कोणीच नव्हतं. तो घामाघूम झाला. मी काहीतरी चुकीचा पाहतोय का, त्याच्या मनात विचार आला. त्याने धडधडत्या हृदयाने पुन्हा कॅमेरा उचलला आणि हळूच मागे फोटो काढला. स्क्रीनवर त्याने पाहिलं, आता ती सावली आणखीन जवळ आली होती. चेहरा अस्पष्टच होता, पण डोळे काळ्या खोल खड्ड्यासारखे वाटत होते. आता मात्र त्याचा संयम सुटला. तो गच्चीवरून घरात धावत गेला आणि दार जोरात लावून घेतलं.
त्याच्या श्वासाचा वेग वाढलेला होता. पण अचानक त्याच्या कॅमेऱ्यातून क्लिक असा आवाज आला. त्याने कॅमेरा हातात घेतला नव्हता, तरीही तो आपोआप फोटो घेत होता आणि त्या प्रत्येक फोटोमध्ये ती सावली आता अधिक स्पष्ट दिसत होती. त्याच्या फोनवर एक नवीन नोटिफिकेशन आलं. आदित्य थरथर कापत फोन उघडतो आणि तो स्क्रीनकडे पाहताच त्याच्या तोंडून एक भयानक किंकाळी बाहेर पडते. आदित्यच्या हातातील फोन गळून जमिनीवर पडला. त्याच्या स्क्रीनवर एक नवीन फोटो दिसत होता, त्याच्याच बेडरूमचा, आणि त्या फोटोमध्ये तो स्वतः उभा होता, पण त्याच्या मागे ती सावली स्पष्ट दिसत होती. त्याला आता पक्क कळलं होतं की हे काही साधं प्रकरण नव्हतं. तो घाईघाईने दरवाजाकडे धावला, पण ठक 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 कोणीतरी बाहेरून दरवाजा ठोठावत होतं. आवाज मोठा होत गेला. त्याच्या हृदयाची धडधड वाढली. कोण आहे? त्याने घाबरत विचारलं. कोणताच आवाज नाही, पण अचानक कॅमेऱ्यातून पुन्हा क्लिक आवाज आला. त्याने हळूच फोन उचलला आणि फोटो उघडला. त्या फोटोमध्ये दरवाजाच्या पलीकडे तीच सावली उभी होती. आता पूर्णपणे स्पष्ट, डोळ्यात काळा कुट्ट पोकळ अंधार, चेहऱ्यावर विचित्र हसू आणि हात पुढे करून दरवाजा उघडण्यास सांगणारी. आता आदित्याला कळून चुकलं की हे काही थांबणार नाही. त्याने फोन बंद करून खिडकीतून बाहेर उडी मारायची तयारी केली, पण तितक्यात फोनचा स्क्रीन आपोआप सुरू झाला. त्यावर एक नवीन टेक्स्ट मेसेज आला. क्लिक, आता तुझा शेवटचा फोटो, वेळ आली आहे. आणि त्याच वेळी खोलीच्या प्रत्येक कोपऱ्यातून फोटो काढण्याचा आवाज यायला लागला. आदित्यने खिडकीकडे धाव घेतली, पण त्याच्या पायाजवळ कॅमेरा पडलेला होता. त्याच्या स्क्रीनवर शेवटचा फोटो दिसत होता. तोच होता, पण त्याच्या चेहऱ्यावर भयानक भीती आणि मागे ती सावली पूर्णपणे स्पष्ट उभी होती. आता खोलीत फोटो काढण्याचे आवाज सतत येऊ लागले.
आदित्यने ओरडून खिडकीतून बाहेर उडी मारली, पण तो जमिनीवर पडताच काहीतरी विचित्र घडले. अचानक त्याला जाणवलं की आजूबाजूचं सगळं स्थिर झालं आहे. आवाज बंद झाले होते. वारा थांबला होता. तो उठून पळू लागला, पण काही पावले टाकताच त्याला जाणवलं त्याचे पाय हवेत होते. त्याने खाली पाहिलं आणि त्याच्या तोंडून भीषण किंकाळी बाहेर पडली. तो अजूनही त्याच्या खोलीतच होता. खिडकीतून उडी मारली होती, पण तरीही तो तिथेच उभा होता. कॅमेऱ्यातून अजूनही फोटो काढले जात होते आणि मग शेवटचा फोटो स्क्रीनवर दिसला. आदित्यचा चेहरा तुटलेला, डोळे रिकामे आणि त्याच्या मागे उभी सावली आता त्याच्या शरीरात विलीन होत होती. त्या रात्रीपासून आदित्य कधीच दिसला नाही. त्याच्या खोलीत फक्त एक बंद कॅमेरा सापडला आणि त्याच्या स्क्रीनवर एक मॅसेज झळकत होता, New owner detected, click to capture.